सगळे हरकतीवरती स्क्रुटनी चालू आहे. आणि याला आपल्याला पण माहित आहे की आपणही या विधानसभेचं विधानसभा सदस्य म्हणून काम करताय, आपल्याला या सर्व गोष्टी ज्ञात आहेत, त्यामुळे या ठिकाणी काही विलंब लागणार आहे. आणि त्याच पद्धतीची सर्व उपोषणकर्ते असतील किंवा आंदोलनकर्ते असेल त्या पद्धतीने आम्ही सर्वांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. आपल्यालाही आम्ही सांगू इच्छितो की आपलं आंदोलन स्थगित करावं आणि या ठिकाणी ज्या काही मागण्या आहेत आपल्या वसतिगृहाच्या बाबतीमधल्या आणि मुलांच्या बाबतीमध्ये मोफत शिक्षणाच्या या बाबतीमध्ये आपण स्वतः येऊन, मी आपल्या बरोबर माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे स्वतः येतो आणि त्या ठिकाणी बैठक लावून या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू, अशा पद्धतीचं त्यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर आणि सर्व सकल मराठा समाज बांधव या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी एक चर्चा केल्यानंतर आणि सर्व समाजाच्या वतीनं मला या ठिकाणी सांगण्यात आलं की या ठिकाणी आपण गेली 10 दिवस झालं हे आंदोलन सुरू आहे, ह्याला स्थगिती द्यावी अशा पद्धतीचं मला काही समाज बांधवांनी सूचना केल्याप्रमाणे आज या ठिकाणी तूर्त आपण हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करतोय आणि भविष्यकाळातली पुढची दिशा सर्व समाज बांधवांना एकत्रित करून या ठिकाणी घेण्याचा आम्ही निश्चितपणे भविष्यात प्रयत्न करू. आणि या ठिकाणी आपण सर्वच या ठिकाणी बार्शीतील असतील किंवा संपूर्ण राज्यातील मराठा समाज बांधवांनी पाहिलं बांधवांनी की या ठिकाणी मी पोटतिडकीनं विशेष अधिवेशन घ्यावं ही मागणी करत असताना सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्ष असेल किंवा 288 पैकी एकमेव आमदारांनी ही भूमिका मांडली माझ्या समाज बांधवांकरता या ठिकाणी भविष्य काळामध्ये सुद्धा आज आपल्या या माध्यमांच्या ह्याच्यातून मी आपल्या सर्वांना एक विनंतीपूर्वक संदेश देऊ इच्छितो की आपला जो प्रश्न आहे हा विधानसभेमध्येच विशेष अधिवेशन घेतल्याशिवाय सुटणार नाही. एकतर विधानसभेचं अधिवेशन घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये काय अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्याकरता केंद्र सरकारकडे साकडं घालणं आणि जर ह्याच्यावरती मार्ग निघत नसेल तर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट या कोर्टाचे दरवाजे ठोठवणं, ह्याच्याशिवाय मला कुठला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला किंवा जेवढा माझा अभ्यास आहे ह्याच्याशिवाय दुसरा मार्ग दिसत नाही.
आणि पक्षप्रमुखांना, तर त्यांच्या तर नंतर तुम्हाला काय निरोप वगैरे काय की बाबा आता तुम्ही स्थगित करायला लागले, तर त्यांची काय चर्चा झाली का स्थगित करताना?
आता मी माझी प्रामाणिक भूमिका संपूर्ण राज्यासमोर मराठा समाज बांधवांच्या सर्व गरजूवान मराठा जी मुलं आहेत किंवा त्यांचा भविष्यातला जो शिक्षणाचा किंवा भविष्यातला नोकरीचा प्रश्न आहे किंवा येणाऱ्या अडचणी, या अडचणी संपूर्ण राज्याच्या समोर ठेवलेल्या आहेत. कारण सर्वांना लोकप्रतिनिधित्व मिळत असताना समाजाचा पण सिंहाचा वाटा असतो आणि सगळे विधान परिषदेचे आमदार, विधानसभेचे आमदार, विरोधी पक्ष, सत्ताधारी, राज्यपाल महोदय, अध्यक्ष महोदय या सगळ्यांना पत्र लिहून मी कळवलेलं आहे. आणि मला भविष्यात अशी अपेक्षा आहे की हा प्रश्न कुठेतरी निकाली लावण्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यांनीच <clears throat> ह्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक भूमिका घ्यावी अशी या ठिकाणी मी विनंती करतो आणि त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
आता ज्या आमदारांनी आपल्याला पाठिंबा दिला नाही तर तेथील आमदारांना, मराठा लोकांना तेथील तुम्ही काय सांगचाल, समाज बांधवांना मराठा?
सर्व मराठा समाज बांधवांना मी पुन्हा एकदा विनंती करू इच्छितो बांधवांनो की आपला जो प्रश्न सुटणार आहे तो विधानसभेचं विशेष अधिवेशन घेऊनच सुटणार आहे आणि त्याकरताच आपण या ठिकाणी आता एक 10-15 दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे, त्याच्या अगोदर आणखीनही वेळ गेलेली नाही. आपण सर्वांनी त्या त्या आमदाराला निवेदन देऊन विशेष अधिवेशनाकरता आणखीन 15-20 दिवसाचा कालावधी आहे तेवढी विनंती करावी. नाहीतर मी सांगितल्याप्रमाणे लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आपला प्रश्न हा असाच गेली 40 वर्ष जसा राहिला तसाच हा प्रश्न राहणार आहे. त्याकरता सगळ्यांनी मिळून या ठिकाणी जर प्रयत्न केले तरच आणि तरच हा विषय या ठिकाणी सुटणार आहे.
भाऊ, पोलीस भरतीसाठी अनेक जण प्रयत्न करतात, त्यासाठी तुम्हाला हजारो विद्यार्थी येऊन काल भेटलेले आहेत, पण शासनाकडून असा काय ठोस आलंय का त्याच्यावरती की आता लवकरात लवकर त्या संदर्भात निर्णय घेतला जाईल?
नाही, जे मी काय विनंती केली होती त्याला 9च्या ऐवजी 12,000 आणि डिसेंबरच्या आत सगळ्या जागांची भरती करण्याचं त्यांनी काल सकारात्मक भूमिका शासनाने दाखवलेली आहे आणि आणखीनही मी पुढच्या आठवड्यामध्ये जाऊन पाठपुरावा निश्चितपणाने त्या ठिकाणी करेन.
जर आपल्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुन्हा एकदा तुम्ही ठिय्या आंदोलनाला बसणार?
हे असंच सातत्यानं चालू राहणार आहे, कारण 40 वर्ष झालं सगळ्यांनीच माझ्या अगोदरच्या थोर व्यक्तिमत्वाने पण आंदोलन केलेले आहेत, उपोषण केलेले आहेत, मोर्चे निघालेले आहेत, 58 मोर्चे निघाले आहेत. माझ्या 500च्या आसपास मराठा बांधवांनी सर्वोच्च बलिदान दिलेलं आहे. तरी सुद्धा हा प्रश्न ज्या ठिकाणी ट्रॅकवरती यायचा त्या ट्रॅकवरती येतच नाही आणि याकरता सर्वांनीच एकजुटीने एकाच वेळेस हा लढा उभा करणं गरजेचं आहे असं या ठिकाणी माझं प्रामाणिक मत.
पण पुन्हा एकदा तुम्ही ठिय्या आंदोलनाला बसणार का तुमच्या मागण्या?
निश्चितपणानं ज्या ज्या वेळेस हा प्रश्न घ्यावा लागणार आहे त्या त्यावेळेस आम्हाला प्रत्येक वेळेस आंदोलन करावंच लागणार आहे आणि हा प्रश्न सोडवून घेण्याकरता सर्वांनी सामूहिक दृष्ट्या प्रयत्न करणं गरजेचंच आहे.